भिव्या, ए भिव्या, खपलाय मुर्दा काय माहिती. जरा मेल्याचं कामात लक्ष नाही, नुसतं मालकाच्या पुढं पुढं करायचं आणि घरातल्या कामाला काडीने औषध लावायचं. काम चुकर मेला, खाऊन खाऊन पोचलाय नुसता हत्तीसारखा. एवढा कचरा साठलेला दिसला नाही मुर्द्याला. आता मला झाडून घ्यावं लागल. येऊ दे, बघते चांगली त्याच्याकडं. आईला कार आणि भुईला भात.
पाटील बाई,
आला यांचा आवाज.
हो पाटील बाई, अरे वा, सकाळी सकाळी तुमच्या हातात झाडू. पण तुम्ही का झाडताय? त्या भिवा कुठे झक मारतोय?
चलून तुमचा लाडाचा नोकर होय, खपला असेल माळ्याकडं. दुसरं काय काम आहे त्याला बोलायला?
जाऊ दे ग, जातोय ना माझ्याकडे चक्कर घालायला. सकाळ सकाळी तू पण ना. बर, आम्ही जाऊन येतो जरा.
आता कुठं जाता?
जगदंब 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 जगदंब. राम राम पाटील. जगदंब जगदंब
राम राम. या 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 भटजीबुवा, या बसा.
जगदंब जगदंब जगदंब.
म्हणजे बा पाया पडतो बरं.
हो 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 जगदंब.
कसं काय येणं केलं?
हो, पाटील, एक तक्रार नोंदवावी म्हटले तुमच्याकडे.
बसा, दूध आणते मी.
हो, या.
तक्रार? कोणती तक्रार?
अहो, ती कोण विठा,
अहो हळू, माझ्याच घरातून मला बाहेर काढता काय?
अहो पाटील, ती कोण विठा जोगतीन आली गावात.
हा,
तिच्यामुळे भल्या भल्याचे लक्ष विचलित झाले हो. कुणाचे धंद्यात, व्यवहारात, बोलण्यात लक्षच लागेना. जगदंब जगदंब.
तुमचं तर लागतं ना.
नाही, पूजा करताना पोथी सांगताना तुमचं लक्ष तर नाही विचलित होत ना?
नाही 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 नाही, आमचे तर लक्ष स्थिर आहे हो तिच्यावर.
झालं तर मग
जगदंब
आ
म्हणजे पोथीवर हो.
असं बोला हो.
पण गावातले लोक बोलत होती ते तुमच्या कानावर घातले जगदंब.
अहो लोकांचं सोडा भटजीबुवा, गावात परका अनाथ कोणी माणूस आला तर त्याला जीव नका लावायला, त्याची मदत नको करायला. आता तुम्ही म्हणता बाई माणूस आली, एवढ्या मोठ्या गावात बाई माणसाला सांभाळता येत नाही होय? हा,
पाटील, सांभाळायला माझी काही हरकत नाही हो. आणि हरकत घेणार मी कोण?
मग
अहो पण मी म्हणतो की जगदंब जगदंब हे, अहो जगदंब पालपत.
जगदंब कोण? जगदंब जगदंब.
हा, अहो पण मी म्हणतो की त्या विठा जोगतिनीमुळे गावातले वातावरण अपवित्र म्हणजे गढूळ होऊ नये हो.
बर,
लोकांच्या नजरा बिघडू लागल्या आहेत.
भटजी बा,
हा
तुमच्या नजरा शाबूत ठेवा म्हणजे झालं.
खरे हो पाटलीनबाई, पण मला एक सांगा, घेतो, पण मला एक सांगा, आपल्या नजरा कितीही पवित्र असल्या तरी लोकांनी शिंतोडा उडविला म्हणजे हो.
घ्या दूध घ्या आधी.
अहो एक कश्चित धोब्याने बोल लावला म्हणून रामाने सुद्धा सीतेला आहा हा जगदंब जगदंब
पण मी काय म्हणते भटजी बा, हे काय रामराज्य नाही म्हणलं तेव्हा जरा जपून राहा.
म्हणून तर जपावे लागते ना या चारित्र्याला जगदंब.
जपा भटजी बुवा, जपा चारित्र्याला. हा
अहो पाटील, तुम्हालाही तेच सांगायला आलोय.
हा काय?
ते काय झाले, तुम्ही फार चांगले आहात हो.
हा
लोकांचे सुख दुःख वाटून घेता, लोकांना मदत करिता. पण मला एक सांगा, बोलणाऱ्याचे का तोंड धरता येते कधी? जगदंब जगदंब जगदंब.
भटजी बुवा, आमच्यावर डाग लावणाऱ्याचं तोंड फोडायला आमच्या दुबळे नाहीयेत. ही बंदूक पाहिलीत का?
ते माहिती आहे हो मला, त्याबद्दल मीच काय साक्षात जगदंब सुद्धा साशंक नाही. अहो पण मी म्हणतो कोणाला सांगू नका पाटील, तात्या शिंपी हो, त्याच्या बोलण्यात मात्र मला काहीतरी जरा वेगळंच जाणवत होत.
तात्या शिंपी,
जगदंब
तात्या शिंपी, त्या भोसडीच्याची जीभ चांगलीच लांबत चालली वाटतं.
हो.
माजला काय भडवा?
मला संशय आला म्हणून तुमच्या कानी घातलं. आणि गावातली लोक बायका तेही तर त्या विठीला रांड म्हणूनच हाक मारतात हो. आता कुणा कोणाची रांड हे तर काही आपल्याला माहित नाही हो. जगदंब जगदंब जगदंब. लोक बडबडतात, कानी येतं माझ्या, तुमच्या कानी घालतो. आणि तो दामू गुरुवाचा तोही फार काढलाय हो, असे कळले मला.
दामू गुरु बी?
हो.
अरे देवा, लोक वाईट हो वाईट.
हो, मी तेच म्हणतो, परमेश्वरा आपले चारित्र्य शुद्ध ठेवायला मदत कर रे पांडुरंगा. जगदंब जगदंब जगदंब.
तुम्ही काही म्हणा भटजी बुवा,
हा
बाई म्हटली की सारा गावाला ईशे मिळतो सगळ्याला.
हो, अगदी खरे. जगदंब
हलक्यात भडवे चालेल.
जगदंब जगदंब जगदंब.
चाललात का भटजी बुवा?
हा येतो ना. जगदंब जगदंब जगदंब.
भटजी बुवा,
हा
तुमची वाट सोडू नका म्हटलं.
हा चाल.
या.
अरे अरे संच्या जेवलास ना चांडाळा, आता पुन्हा स्नान करावे लागेल. जगदंब जगदंब. राम राम मालक.
वाटात कुठं रेत काय?
हो, त्या पारावर दामू गुरुवानं थांबवलं होतं मला.
दामू गुरुवा ना कशा पाहिलं?
अहो हेच त्या इठी विषयी सांगत होता.
काय?
अहो हेच बाई लईच वांगाळ आहे म्हणून. अहो देवळातल्या लोकांवर बी अशी डोळं घालती. पण पाटील मला ना समज खोट वाटतंय बघा.
कुठं हाय कुठं ती इथं दोस्ती?
अहो तुमच्याकडेच तर यायला निघाली ती रांड.
दिव्या, अरे नीट बोल. बाई कशी बी असती ना तरी समजाने तिची इज्जत ठेवली पाहिजे. जोगती नसली तरी बी समजाने तिचा मान राखला पाहिजे, आबरू राखली पाहिजे. आलं का लक्षात?
मालक चुकलो. अहो बोलाच्या भरात बोललो.
हा,
पण मला सांगा, त्या पारावर त्या इटी विषयी लोक काय नाही ते बोलतात. आता मला सांगा, कोणा कोणाच्या तोंडावर हात ठेवणार आहे तुम्ही? हा
आता तुझं तोंड बंद कर आणि मी काय सांगतो ते नीट ऐकायचं. इकडे ये. तिच्यावर नीट नजर ठेवायची.
ठेवली पुढं.
ती जाती कुठं, खाती काय, भेटती कोणाला, समज काही या दाजी पाटलाला येऊन सांगायचं. हा,
तुम्ही काय बी काळजी करू नका मालक, मी अशी बारीक नजर ठेवतो तिच्यावर. ती जाती कुठं, खाती काय, भेटती कोणाला, अगदी समज.
हा, पण आपल्यावर अजिबात संशय आला नाही पाहिजे, नाही तर हे कसं व्हायचं माहितीये का? बोलून जायचं समद गाव आणि लागायचं आपलं नाव. येतो म्या.
इठा इठा धोपटी.
काय रे तात्या? काय झालं पायाला?
काय सांगू बाबा, दिवसभर मशीनवर बसून बसून पायाला गोळे आले बघ कशा हलत्यात.
तुझं काय काय कुंभारवाडा काय म्हणतो?
आली बघा आली,
ही चोपती आली.
मायला लयच भरली रे ती.
अरे यार, अगदी कोकणातल्या हापूसच्या आंब्यासारखी. नुसतं पाणी पाणी झालंय, मेलो, पाणी पाणी झालंय आता.
काय म्हणते इटाबाई? नाही म्हणजे घडीची चोळी घालून पाहिली की नाही, घट्ट म्हणजे फिट्ट बसली ना.
आता ही बघा की कशी घट्ट बसलीये. कासतीये जरा गोऱ्या अंगाला, गाठ बी बसना बघा लवकर.
असं का? मग थोडी सैल करून देऊ.
नग नग, घट्टच बरी आहे.
अगं इथे काय झक्क दिसते ग तुला ही चोळी. तू म्हणत असशील तर तुला एखाद्या चंदेरी चौकडीचं झक्कास पातळ घेऊन देतो.
अरे भाडवे, तू कोण रे तिला चंदेरी चौकटीचं पातळ घेऊन द्यायला? अरे चोळी म्या दिली, मग पातळ कोण द्यायचं? म्याच ना भेटली. बोल ना.
समज मिळतंय बघा या गावात, पण मला जे पाहिजे तेच नेमकं मिळेना.
काय मिळत नाही ते सांग ना विठाबाई. मायला तू जे म्हणशील ते नाही आणून दिलं तर तू काय कुंभाराचा बेन म्हणून नाव लावायचं नाही.
खरं का? अगं डोसके फिरलं याच काय की बडबड करतो असता. अगं तुला जे पाहिजे ते आणून द्यायला याच्या काय घंटे आहे? अगं याच्या बायकोला जर कळालं ना तर याचं धोतर पिवळं होईल.
इथे या जणू बायको, तू लाग रस्त्याला आणि भेट मला देवळाकडं.
इटीला रस्त्याला लाग म्हणतोय. अरे तू जा ना म्हसरवाटीच्या रस्त्याला. इटीच्या समध्या अडचणी आम्ही समजून घ्यायला आलोय.
अरे असं भांडू नका रे माझ्या बाई. एक तीळ 7 जणांना वाटून खाल्ला होता.
पण आम्ही तर तिघच आहे.
ए इथे मी समजा तुझ्या अडचणी समजून घ्यायला आलोय, हरामखोर आहेत नाही तर.
ए तात्या, अरे शा देऊन काय तोंडी चालतो बाबा. इथे दुपार झाली तरी पांडुरंगाच्या पायावर अजून पाणी नाही घातलंय. तू एक काम कर, ये तिकडे देवळाकडं, मग भेटू आपण, मग बोलू महत्वाचं.
बघा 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 दामू, हा देवा धर्माचा आवडायचा आणि कुठेतरी झक मारायचा. गणप्या, ओय गणप्या,
हा मग मार की.
वा वा वा, लयच तंद्री लागली रे तुला. इथे अय इथे काय बी म्हण, वा, ह्या गावात आल्यापासून गावची लय शान वाढली बघ.
वैटा बाई, मला बी असंच वाटतंय. बोल ना, तुला काय वाटतं? हा बोल ना.
काय बोलायचं म्या? देवाला सोडलेली जोगतीन म्या. आम्हाला कोणाशी लगीन करता येईना आणि संसार बी करता येईना बघा.
लगीन तर आम्हाला बी करते यायचं, आणि लगीन करायची काय गरज आहे? राहू की आपण तसंच
समजून सांगू
समजान संग नाही कसं या तात्याकडच.
वय बाई,
बायको
वय रीटाबाई, तू राह या तात्या शिंप्याची बायको म्हणून, पण आपल्या संगे तशीच राह.
तसंच म्हणजे कसं?
अग तसंच म्हणजे तसंच. अग राहायचं ते बायको प्रमाणच गपचीप. या कानाचं त्या कानाला बी माहित होऊ द्यायचं नाही, फक्त नवरा म्हणून लावायचं नाही.
हा
सौत्याहून
त्याचं काय ढाबा आहे? अगं तू पडली झोपती, तुला काय करायचं का ते मंगळसूत्र? नाही म्हणजे देवाशी तुझं लगीन झालंय ना, राहू की आपण तो बोल ना.
अगं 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 रीटाबाई, म्या काय म्हणतो, राग नाही ना आला तुला? बरं म्या काय म्हणतो, तो आहे ना राग आला ना तरी बी तू लई झाक दिसती असं. आईची
अगं अगं डोसकं फिरल्याच. हा एक कुंभार मडक्याच्या बाहेर नाही पडायचा, शिकलातच मारायचा लेकाचा. अगं नवीन कापड आणले चोळी शिवायची का?
नका.
याला नकाच बोलू इटाबाई, या तो होळीत वाटा लावीत बसतो.
इथे अगं काय झालं तुला? हा?
तुम्हाला काय बी समजेना बघा. मी आज जोगती तुमच्या गावाला आसऱ्याला आली. कधीतरी निर्मळ मनानं बघा की माझ्याकडं. तुम्हाला काय दुसऱ्या वासना नाही का? बाई दिसली की फक्त वासनाच येतात. ते बिचारा निर्मळ मनाचं पाटील.
पाटील काय म्हणाला पाटील?
केवढा मोठा देव माणूस त्यो.
देव माणूस?
पाटलानं झपाटली वाटतं हिला.
अरे नाही र, खरंच देव माणूस आहे त्यो. त्यांची पापी वासना नाही र माझ्यावर. खरंच निर्मळ मनाचा आहे त्यो. आणि तुम्ही?
आम्ही पण, आम्ही काय तुला भूत वाटतो होय? हा? इथे देव माणसाचं सांगायचं नाही, आम्ही बी देव माणूसच आहे, पण तुला ते दिसत नाही. अग अय इकडे ये. तीस तू लोण्याजवळ आला ना तर लोणी बी पिघळतच.
जाते म्या, देवाचं दर्शन नाही घेतलं अजून.
आता दामू गुरव नाही सोडायचा हिला देवळात.